ए डीपीचं काय 17 वेळा एवढा लोड असला तर सगळ्यांना सेपरेट करून द्यायची ना.
सेपरेट बिपरेट ते लोडचं नंतर.
आपल्या आपल्या वस्तीला आणि खालच्या वस्तीला वेगवेगळे डीपी करायला पाहिजे.
हा, मी पण तीच म्हणतोय हे
यंदा तरी तसं करा. किती वेळा डीपी जळायची मला सांग. पंडाताचे ते 3 कनेक्शन आहेत.
हम्म.
हा, हे आंबरानाचे 5 आहेत.
हा. हा.
मग आमचे 2 आहेत, आम्हाला का बरं सात सगळ्यांना सारखं करायचं?
सगळ्याला सारखंच येतंय की.
मोटरी गणित वेगळं वेगळं पाहिजे.
वेगळं पाहिजे हा.
आता पंडातात्याकडं मी जातो.
हम्म.
हा चालतंय.
हा, मी नाही जात एकटा, ती लय परत ते मला
तिथे मग आपण दोघं जाऊ चल.
नाही नाही, तुम्हाला एक सांगू का, ते बाकी सगळं सोडून द्या तुम्ही, वर्गणी गोळा करायचं बघा पहिलं.
हा? वर्गाने सांगतोय ना, मग मला नाही जायचं, मला त्यांच्याकडे डोकायचं बी नाही. ते डोकं खातं 5 कनेक्शन येतं आणि परत नाही पडतं.
देत नाही ना, हा नाही म्हणतोय.
जणू काय असं आपण भिखारीवाणी मागाय आलोय.
नाही नाही, तुझं बांगारच काम. एक काम करू ऋषा, तुझा भाऊ तिकडं.
नाही नाही, ए, मी नसतो जात.
एक काम करतो, ते पांडा तात्याकडे आहे का माझ्या म्हाताऱ्याला देतो पाठवून. कसं आहे दोघंही.
त्या आंबर अण्णाकडे मी जाणार नाही.
हा, मी पण नाही जाणार.
आणि त्या पुष्पाबाईकडे जाऊ आपण.
हा, ते तर तिथं मी जातो बरं का.
मी नाही नाही नाही, मी जाणार.
नाही तुम्ही नाही, मी जातो असं म्हणलं मी.
अरे नाही, मी जाणार आहे.
हे बघा तू,
अरे थांबा, तुम्हाला आता तुमचं वय झालं दोघांचं, आता मला जाऊ द्या ना एकदा.
काय काय
अरे तुझं वय व्हायचंय अजून, थांब तू. कसं आहे माहिती का, मी कसा पुढारी पडतो गावातला.
हो हो, मी सरळ सरळ शांत बोलायला बरं का.
हा.
तुला पोपट पंचनी मोठ्या मोठ्याने बोलशील ते फुगून सांगशील तू यावनी, असं काय करू नको.
नाही नाही
मग आपलं मी एकटा जातो, व्यवस्थित सांगतो.
नाही नाही, तू शांत आहे, तुला ऐकणार नाही ती बाय आपाट आहे, मला जावं लागणार आहे जरा तडकून बोलायचं.
त्याला या पाठ काय मला काय काय करायचं ना, आपण तिघं जाऊ.
मग तिघ चला चला चला.
हा, मग चाल. चाल, ज्याचं काम होईल त्याचं.
चल ग.
ए
पाणी पाजायचे.
हा, काय काय काम काढलं तुम्ही तिघची तिघ?
त्याचं काय माहिती आहे का, आपली ती डीपी आहे का, सार्वजनिक डीपी, जिला आम्ही लाख रुपये वर्गणी दिली, ती टॉपची डीपी गावातली नाही का, माझ्या बाबा वडिलांनी बसवलेली ती डीपी जाळालेली.
काय? हा. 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 हा.
आमच्या रानात ती नाही का, ती आमच्या रानात बसवलेली.
माझं काय, आमचं काय म्हणणं पुष्पा, ती डीपीची कनेक्शन तोडण्यापेक्षा आपल्याला ती जुळवायचे.
अच्छा.
म्हणजे तुमचे मोटरीचे किती कनेक्शन आहेत सांगा, मग ती त्याच्यानुसार ती वर्गणी बसवलेली.
<laughs>
आमची एकच मोटर आहे.
आणि एकच मोटर पण सगळ्यांना सरसकट 3000 सांगितली होती ना.
एवढे 3000 लय होत्यात.
आम्ही काय करायचं त्याला? ती त्यांना म्हणलं होतं सेपरेट करून घ्या, पण त्यांना नाही करायची.
ते
मग तुम्ही एकट्यासाठी आणायची असली तर आणा, तसं काय नाही. पण आता चालू वर्गणी तुम्हाला लाईट पाहिजे असेल तर पैसे द्यावं लागते.
हा, द्यावं लागेल.
3000 लयच होतात, थोडं काहीतरी डिस्काउंट दिला पाहिजे कमी जास्त. माझी एकच मोटर आहे म्हणल्यावर.
डिस्काउंट द्यायला काय का आम्ही काय तिथं स्कॅन करतोय तेव्हा काय काय आमच्याकडे काय मागू कुणाला उजत घालू आम्ही?
नाही नाही नाही
अहो पण माझी एकच मोटर आहे, बाकीच्यांचे तीन तीन चार चार मोटरी आहे. नाही तर मग मी चार मोटर लावते आणि मग देते 3000 रुपये.
अहो तसं तर तुम्हाला सांगू का, मी पैसेच नसते द्यायला लागले. आता तुम्ही आपली माणसं आहे, आपल्या माणसाकडनं <laughs> काय पैसे घ्यायचे तवा.
नसता.
हां
मी आमदार साहेबांना फोन केला, आमची डीपी जळाली.
हां.
आमदार साहेबांनी केंद्रात फोन लावला, वरून चौकशी लावतो म्हणले डीपी जळालीच कशी. मी म्हणलं आमदार साहेब, आमदार साहेब तेवढं जाऊ द्या.
आणि तुम्ही पोल टाकायच्या टायमाला म्हणता आमच्या घरापर्यंत पोल टाकली ती, एका पोलला 10,000 खर्च आला त्यावेळेस. मग आता इकडून द्यायचा, त्यावेळेस ऍडजस्ट केलं होती ओळख यांची, पण आता नाही ना.
पण मग मी चार मोटरी बसवते अजून मग.
बसा मोकळा फिरू दे, आम्हाला काय जातंय त्याचं.
हा
बसवा 10 बसवा,
मला परवडलं पाहिजे. मी विनाकारण 3000 द्यायचे मला नाही पटायचं एका मोटरीसाठी.
विनाकारण नाही, तुम्ही 10 बसवा, आम्हाला काय मोटरी जळाल्या तुम्ही तुमचं करा, काय अडचण नाही. पण ते 3000 द्या.
आम्ही कसं आहे, आम्ही हजार हजार रुपये वर्गणी केली असती, पण ते काय सांगायचं आता, आम्हाला बी 3-3 हजार द्यायचे, आमच्याकडेच नाही, म्हणजे प्रॉब्लेम आहे.
हम्म.
हे बारकी बहीण का?
हा, बारकी बहीण आहे माझी.
भारी आहे, कुठं होती?
हा.
अय.
अरे डीपीची वर्गणी नाही का?
हा, डीपीची वर्गणी देते ना.
हा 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 डीपीची वर्गणी भारी हो, 3000 म्हणजे लोकांना टेन्शन आलंय.
हे बघितलं टेन्शन?
हा, आता आमच्यासारखं मोठ्या लोकांचं जाऊ द्या, सावकार लोकांचं, पण बाकीचे गरीब बिरीब असतात नाही का? <laughs>
टेन्शननी वरच उडालं काय, चष्म्याची काच बी उडाली काय टेन्शननी?
अहो ते त्याचं काय झालं माहितीये का, आमच्या इथल्या म्हाताऱ्याचं झालं मोतीबिंदूचं ऑपरेशन, त्याला गॉगलच दिला नाही डॉक्टरनी.
हा. बर.
मग ते म्हातारं मला म्हणायचं गॉगल नाही, निदान एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तुमची काच तरी द्या. महिना झालं म्हातारा नुसतं काच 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 करीत होतं, मग दिली काढून आमची काच.
ऍक्शन.
लईच दानशूर माणूस आहे तुम्ही, आहे का नाही?
<laughs> मोठ्या मानाची माणसं.
ते यांचे जरी सावकारकी असली पण ते पैसे तर दिले पाहिजे, वसुलीच नाही सध्या, मधीच कुठं मदतीच्या आधी पैसे. त्यामुळे आम्ही म्हणलं तुम्ही पैसे द्या, वाटल्यास ती लागले तर मदत करते त्यांच्या वतीने मी आश्वासन देतो, पण पैसे द्यावं लागते.
नाही तसं
आता काय करायचं सांगा?
नाही ना, मी देऊ शकतो सेटिंग लावून दिल्यावर, म्हणजे मोटरीची सेटिंग नीट करून देतो, मग द्या असं
अहो
मी माझं करते नीट, काय गरज नाही मला कुणाची.
म्हणणं.
संध्याकाळी देते मी, आता नाहीत पैसे माझ्याकडं,
संध्याकाळी
संध्याकाळी द्या, बचत गट उचलून द्या, काय
संध्याकाळी दे.
संध्याकाळी
करायचं ते करा, पण ते द्या.
हा.
द्यायचं ना संध्याकाळी वर्गणी.
हा,
अहो तशी तर अख्ख्या डीपीचा खर्च मी एकटाच करणार होतो, पण कसं आहे लोक सोकावते म्हणून ग बसलोय मी.
हे सहज बोलून गेला 10 मोटरी वाचविनात, असंच करतात सगळे, म्हणून मोटरी ताण येतो ते कनेक्शन तुटतात.
तुटलं कनेक्शन, कनेक्शन तुटलं.
हा,
हा,
हा, देते मी संध्याकाळी पैसे मग तुम्हाला.
आणि मोटरीची काय काळजी करू नका, 10 नाही 50 मोटरी बसवा, काय लागलं तर माझ्याकडनं मोटर घेऊन जा.
हा.
आमची मोटर म्हणजे थार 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 ए निबार चालली ती मोटर.
चहा ठेवलाय?
हा.
चा नाही नाही चा चा
काय म्हणलं, चहा ठेवलाय?
नाही नाही, चालले ना तुम्ही, जा.
<laughs> चालते.
हा.
जात नाही जातो.
हा.
अरे.
बाकी आहे ना तुम्ही डीपीजी बीपीजी कनेक्शनची काहीच काळजी करू नका. गोट्या भाऊ आहे ना इथं. अहो आता आमदार साहेबांना सांगितलं तर 5 मिनिटात डीपी देते, पण कसं आहे लोक सोकावत्यात हो, त्याच्यामुळे.
काय बघायचं गोट्या भाऊ तुमचं आहे का?
<laughs> हा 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 हा, तर असं आहे सगळे. <laughs> बाकी तुम्ही काय म्हणताय मग, काय गरज बिरज लागली सांगत जा बरं का. तुमची मदत तयार करायला, तुम्हाला मदत करायला मी कधी पण तयार आहे. <laughs> हा,
मला मदत करता? तेवढे गुरं पाणी पाजायचे होते, पाजता का?
पाजायला काय नाही हो, पण तुमचा बैल लय शिंगाड मारतो आम्हाला.
हा ना, मग आता जा, नाही तर मग बैल सोडते तुमच्या मागे मी.
हा, नाही नाही नको, कशाला वर्गणीची काय काळजी ना. हा.
जाता का आता? ढेरी, चल ग.